हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता ठेवला आहे चहा ठेवला आहे आणि थोडंसं सामान आणलं होतं, ते सामान पण आता सगळं व्यवस्थित भरण्यांमध्ये भरून ठेवते. पण म्हणलं आता चहाला उकळी येते तोपर्यंत बाकीचं जे काही सामान आणले तोपर्यंत ठेवूया. तर थोडं थोडंच घेऊन आले होते मी. संचितला पोहे आता सध्या आवडते त्यामुळे पोहे आणलेत. नंतर शेंगदाणे पण थोडेच आणले होते, चॉकलेट सिरप आणि चहापत्ती आणली होती. तर चहापत्तीचा मोठा पॅकेट मिळाला नाही मला, त्यामुळे छोटे छोटे 10वाले 3 आणलेत. आणि आता जे काही घेऊन आले मी तर ते सगळं आता भरणीमध्ये भरून ठेवते. संचित येऊन बघतोय बघा काय करते काय नाही, मधी मध्ये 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 चालूच असतं त्याचं. तर पोहे तर झाले भरणीमध्ये भरून ठेवले. आणि आता साखर पण आणली होती थोडी. साखर मला तशी जास्त नाही लागत, कारण मी जास्त गोड चहा नसतो माझा आणि गोड पण तसं काही नसतंच जास्त, कधी तरच असतं त्यामुळं. आणि मग आता साखर, हे साखर मला नाही नाही म्हणलं तर एक 15-20 दिवस तर सहज जाते. 15-20 दिवस म्हणण्यापेक्षा एक महिना तर जाईल, कारण चहा एकदम कमी गोड असतो. आणि शेवयांची खीर आजच बनवते, आणि नाहीतर शिरा तर संचितला आवडत नाही. आणि आज खूप म्हणजे खूप दिवसानंतर शेवयाची खीर बनवते. ते पण आपले एक सबस्क्रायबर आहेत, सारखंच म्हणत असते काहीतरी स्वीट दाखवा, स्वीट दाखवा, स्वीट दाखवा, त्यामुळे त्यांच्यासाठी ते स्वीट बनवायला लागले मी. आणि आता शॉर्टमध्ये रेसिपी पण म्हणजे शॉर्टमध्ये पण मी दाखवेन आणि आता लाँगमध्ये पण दाखवते. शॉर्टमध्ये अजून नाही दाखवून झाली माझी. तर इथे छोटे छोटे पॅकेट, आता मला कशी सवय आहे, मी पूर्ण संपू देत नाही, अजून घरात शिल्लक आहे तोपर्यंतच मी सगळं आणत असते. आता मी 3 चहा म्हणजे 3 10वाल्या चहाचे पॅकेट आणले होते. सोसायटी चहाचा मोठा पुडा आणत असते मी, पण मिळाला नाही मला, त्यामुळे मी छोटे छोटे 10वाले घेऊन आले. आणि होती घरात शिल्लक, त्यामुळे दोनच बसले. एक पॅकेट आहे तर तसंच शिल्लक राहिलं, त्याला तसंच ठेवलं साईडला. आणि आता शेंगदाणे पण आणले होते थोडेसे. शेंगदाणे मला तसं जास्त नाहीत लागत, पोहेमध्येच लागतात, नाही तर मी शेंगदाण्याचं कूट असं घालून अशा जास्त भाज्या नसतातच जास्त करून. आता तो असं पालेभाज्यामध्ये हे मी जास्त शेंगदाण्याचं कूट नाही टाकत, थोडासा टाकत असते. वांगं बटाटा असेल तरच असतो, आणि त्यामुळे शेंगदाणे काही जास्त नाहीत लागत मला, थोडेच आणते मी. आणि आता एवढं सगळं होईपर्यंत आता चहाला पण उकळी आली, चहा पण आता प्यायचा. आणि हे जे सगळं आहे तर ते व्यवस्थित सगळं ठेवायचं. आणि पीठ पण मळून घ्यायचं आहे, आता चपात्याचं पीठ मळून घ्यायचं. दुपारी बनवलं होतं मी, दुपारची भाजी आहे त्यामुळं आता शेवयाची खीर बनवते, चपाती बनवणार आहे. आणि संचीसाठी चॉकलेट सिरप आणि चपाती देते. आणि दुपारचं आहे थोडंसं, ते दुपारची भाजी आणि चपाती आणि खीर वगैरे खायचं असं आहे प्लॅनिंग. संध्याकाळचं थोडंसं लाईटच असतं म्हणून. आता मला सवय आहे गरम गरम चहा मी कधीच पित नाही, सवयच नाही गरम गरम चहा प्यायची. त्यामुळं जसं आहे आपलं एकदम नॉर्मल असा कोमट असा चहा होत आला की मग पित असते. तोपर्यंत म्हटलं जरा आता पीठ मळून घ्यावं आणि मग चहा थोडासा थंड होतोय तोपर्यंत पीठ मळून घेतलं आता. आणि संचितला आता सिरप चपाती खूप दिवसातून आणली. संचितला आवडते सिरप चपाती. जाम चपाती पण देत असते मी, सिरप चपाती पण देते. खूप भारी लागते सिरप चपाती, त्यामुळं एकदा तुम्ही पण ट्राय करा लहान मुलं वगैरे असतील तर. आणि कोण कोण असं ब्रेडबरोबर पण छान लागते. ब्रेड थोडासा तूप लावून असा भाजून घ्यायचा आणि त्याच्यावर ते चॉकलेट सिरप टाकायचं, थोडेसे काजू बदाम असे खिसून टाकायचे किंवा बारीक कट करून टाकायचं आणि मधून कट करायचा. ते पण आपलं सँडविच म्हणू शकतो, चॉकलेट सँडविच तयार होतं, ते पण छान लागतं. ते पण मी करत असते. पण ब्रेड जास्त नसतो आणत घरी, कधी तर असतं, त्यामुळं मी सिरप संचितला चपातीसोबतच देत असते. तर पीठ मळून झालं माझं. पीठ मळून झालं की मग आता चहा पिते. अजून पण मला चहा थोडासा गरमच वाटतंय, त्यामुळे मी त्याला ठेवला साईडला. आणि नंतर मग त्याला एका पातेल्यामध्ये पीठ काढून घेतलं. आणि आता हे परात थोडीशी पीठ मळलं की वाळतेच. आता चहाचे वगैरे थोडी भांडे आहेत, ते सगळे नंतरच घासायचे. संचितची मस्ती बघू शकता कसं चालले. तरी तो तुम्हाला सांगत होता असं करते मम्मी, तसं करते मम्मी. आणि माझ्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असं सांगत होता. आणि गाणं पण म्हणत होता, लिखे जो खत तुझे, असं काय काय त्याची चालू असते बडबड. पण आता मला कसं मी दाखवलं असतं, पण व्हिडिओला मी जसं की सांगितलेच मी आता संचितचं थोडीशी परीक्षा चालू आहे, त्यामुळं मला मोठा व्हिडिओ म्हणलं की एडिटिंग करायला खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामुळं मग नकोच वाटतं. त्यामुळं मी काय केलं, डायरेक्ट व्हिडिओ आहे तर थोडा पळवला, म्हणून संचितचं तुम्हाला काही गाणं वगैरे ऐकायला मिळालं नाही. आता तुम्ही तसं पण गाणं ऐकलंच त्याचं, त्यामुळं म्हटलं जाऊ दे आता नंतर एकदा कधी तर अजून एकदा दाखवू, त्याचं काही चालूच असतं. आणि आता पीठ मळून झालं माझं, दूध आणलं होतं, दुधाला गरम करून ठेवायचं. कात्री कुठं संचित ठेवतो, कात्रीचा अजिबात पत्ता लागत नाही, त्यामुळे मी संचितला म्हणत होते कात्री कुठं आहे, कात्री कुठं आहे. आणि असं हे जे हाताने करते तर संचित कात्रीला चालू बंद चालू बंद करत होता, तर ते मी त्याला दाखवत होते, हे असं असं करत बसला होता तू. तर असं आहे संचितचा. संचित काय नीट व्यवस्थित ठेवत नाही. घरात दोन कात्र्या होत्या, दोन्ही कात्रीचा कुठं नामो निशाणा लावून ठेवला त्यांनी काय माहिती. मी किती शोधल्या पण अजिबात मला कात्र्या सापडल्याच नाही दोन्ही पण. आता एक सध्या एकदम छोटीशी कात्रे आणि ती त्यांची होती कात्री, म्हणजे त्यांच्या कॉलेजमध्ये त्यांनी घेतली होती छोटी कात्री. ते मला सांगत होते मी कॉलेजमध्ये होते त्यावेळेस घेतलेली कात्रे. तर ते त्यांची कात्री आता मी छोटीशी आहे ती वापरते, तिला पण नेतोय आणि कुठंतरी काय ना काहीतरी करत बसतो. तर देऊन म्हणजे बेडवर नेली होती, कुठंतरी ठेवली होती, नंतर शोधून आणून दिली मला. आणि आता मी अगरबत्ती पण लावली आणि आता पटकन आता आता हे दूध, तसं दूध आहे अजून फ्रीजमध्ये, पण आता हे खास शेवयांसाठी आणलं होतं दूध, त्यामुळे आता ह्यांना गरम करायला ठेवते.
दूध गरम झाले की मग लगेच फोडणी द्यायची, फोडणी नाही शेवळ्या बनवून घ्यायच्या. आता फोडणी द्यायची सवय लागली त्यामुळे फोडणी म्हणते, कारण जास्त कधी नसतं असं बनवणं होत नाही जास्त. शिरा असतो कधी तर संचितला बनवत असते. संचितला म्हणजे कसं घरात गोड खाणारी कोणतरी असली तर गोड खाणं होतं ऑटोमॅटिक, करणं पण होतं. आता तसंच कोणाला आवडत नसेल तर मग ते कोण खात नाही आणि खात नसल्यामुळं कधी करत पण नाही. संचित पण तसंच आहे आणि मी पण तसंच आहे. आता संचितच्या पप्पांना आवडतं, ते जाऊन बसले तिकडे आता. त्यामुळे आता ते आल्यानंतर मग स्वीट स्वीट असं काही ना काहीतरी होणारच चालू. त्यांना बुंदी वगैरे खूप जास्त आवडते, त्यामुळं आणि दूधमधून मी बुंदी पण बनवत होते. आता ते गेल्यापासून तर त्याला तर फुल स्टॉपच आहे. तर इथं तर बघू शकता आपले मस्त अशा चपात्या आता होत आलेत आणि रोट्या पण बनवायच्या आहेत आता. आणि झालं काय, पीठ माझ्याकडून थोडंसं पातळ झालं आणि आता गरमी चालू झाली, गरम व्हायला लागले थोडंसं. गावाला तर विचारायचं नको, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये तर इतकं गरम होतं विचारायचंच नाही काय. त्या मानाने इकडं काहीच नाही, तरी पण जरा इकडं तर वाढली गरमी आणि गावाला तर खूपच वाढली गरमी आता. त्यामुळं पीठ आता गरमीमध्ये कसं उष्णता जास्त असेल की पीठ लगेच पातळ होतं आणि माझ्याकडून जरा जास्तच पातळ झालं पीठ, त्यामुळे चपात्या थोड्या वाकड्या तिकड्या झाल्या, रोट्या पण जरा वाकड्या तिकड्याच झाल्या. आणि उद्याची पण तयारी केली. माझं असं असतं की आता संध्याकाळी चपात्या करायला लागले की उद्याची पण प्लॅनिंग असतं थोडंसं. त्यामुळं उद्या सकाळी आता संचितचं स्कूल असतं, त्यामुळे उद्याचं पण सगळं पीठ वगैरे मळून घेतलं. आज संचितचा इंग्लिशचा पेपर झाला आणि विचारलं कसं गेला तर नेहमीसारखं म्हणतो हा छान गेला. टीचर तर मला म्हणली व्हेरी गुड. आता हा नक्की टीचर स्वतः म्हणते का हा स्वतःच्या मनाने सांगतो, काय सांगू शकत नाही त्याचं. तर असं असतात लहान मुलांचं काम. तसं संचितचं सगळी तयारी वगैरे झाली होती. संचित तसा हुशार आहे, फक्त एवढीच की टीचरची काय कंप्लेंट असते, त्याला सगळं येतं पण तो गडबड खूप जास्त करतो आणि गडबडीत काय तर चुकीचं लिहून ठेवतो, तर हा त्याचा एक प्रॉब्लेम आहे.
दिखाने वाली हूँ और मम्मी कैसे भांडी घासती है, ठीक है, तो मैं दिखा देता और है स्टार्ट.
तर इथं आहे संचितची सिरप चपाती है ना. संचितला जेवण चारून घेतलं की आता शेवया बनवते. आता तुपाचा जे काही थोडाफार जो स्टॉक होता तो सगळा संपला आणि आता त्यामुळं बिना तुपाच्या शेवया आहेत तर बनवावे लागतात, नाहीतर तूप असेल तर टेस्ट अजूनच छान लागते. शेवयांना थोडंसं भाजून घेतलं आणि शेवयांना भाजून झालं की नंतर मग त्याच म्हणजे कढईमध्ये गरम दूध करायचं आणि गरम दूध झालं की त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे, विलायची पावडर टाकायची आणि साखर घालायची आणि दुधाला छान अशी उकळी आली कारण ज्या शेवया आपण भाजून घेतल्या होत्या त्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि इथं बघू शकतो आपली मस्त अशी शेवयांची खीर तयार झाली. तर ही खीर संचितसाठी दिली होती आणि नंतर इथं माझं जेवण. तर इथं दुपारची मक्याची भाकरी होती आणि असं चटणी वगैरे होती. चला तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला?